दी Amravati जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक येथे वैयक्तिक सभासद नोंदणी हा शनिवारी 30 सप्टेंबर 2023च्या सभेत विषय नाही, ही केवळ अफवा आहे, अशी माहिती दी Amravati जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकचे उपाध्यक्ष अभिजित ढेपे यांनी शुक्रवारी आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकच्या सभेत नवीन वैयक्तिक सभासद नोंदणी केली जाणार या अफवेमुळे नागरिकांची दिशाभूल होत आहे. शिवाय बँकेच्या व्यवस्थापनाची बदनामी होत आहे. सदर अफवेवर विश्वास ठेवू नका, असे आवाहन बँकेचे उपाध्यक्ष अभिजित ढेपे यांनी करीत या पत्रकार परिषदेत पूरक माहिती देत यावेळी भूमिका स्पष्ट केली. या पत्रकार परिषदेत बँकेचे संचालक आनंद काळे, अजय पाटील मेहकरे, प्रशांत डहाणे आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी अभिजित ढेपे, उपाध्यक्ष, जिल्हा बँक. आमचे अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून जाहीर सूचना आवाहन करतो आहे की बँकेच्या होणाऱ्या वार्षिक साधारण सभेमध्ये काही लोकांनी अफवा पसरवली की वैयक्तिक सभासद भागधारक करून घेणार आहे, त्यासाठी बी घेऊन आपण आमसभेमध्ये चला किंवा बँकेत द्या, म्हणजे 30 तारखेला आपलं नाव यादीमधील असे कुठलाच विषय येणाऱ्या आमसभेमध्ये नाही आहे. याची सभासदांनी, शेतकऱ्यांनी व सर्व नागरिकांनी नोंद घ्यावी, जेणेकरून अफवेवर आपण विश्वास ठेवू नका. अशा कुठल्याच प्रकारचा विषय विषयपत्रिकेत नाही व वेळेवर येणाऱ्या विषयातसुद्धा होणार नाही, अशी बँकेमार्फत मी आपल्याला जाहीर सूचना करतो, विनंती करतो, अफवेला बळी पडू नका.
Vidarbha news bureau, Amravati.